तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होता, आलो. खोटा आता मी खूप केलाय, त्याला काय राहिलं? 2 करोड मराठी आरक्षणासाठी काय खोटा खोटी काही नाही ठेवली मी आता कुठून टाकली. आता उली दिले राहिले तर थोडं तुम्ही सांभाळा. घराघरातले मराठे, इथं गोरगरीब ओबीसी सुद्धा त्रास, इथं दलित मुस्लिमांना त्रास, इथं मराठ्यांना त्रास, सगळ्यांना त्रास. सगळेजण उगा आता दादागिरी असले तर गुपचूप भेटा. दादागिरी मराठ्या पुढे करू शकत नाही, बुकीत दाता पडेल मराठा एखाद्या. दादागिरी काय? पण तरी बी आज ते ना गरीब मराठा आपल्या घरात राहा, गुपचीप जायचं, मतदान करायचं, गुपचीप पडून माघारी यायचं. एक नाही दोन नाही, बाहेर आरक्षणाचा राईट कार्यक्रम केला नाही तो. तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा, पण आरक्षण आणि लेकरं डोळ्यासमोर राहू द्या, एवढीच विनंती करतो. आणि सामूहिक उपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातले सगळे मराठे तारीख ठरल्यावर अंतरवाली द्या. मला तुमच्याशिवाय कोणी नाही. हा, सगळे जण साथ द्या. देताल का हात वर करून सांगा बरं सगळे. वा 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 वा. सरकार स्थापन झाल्यावर पडतं का डबल? चलो धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय.